थोरात सर आणि विशेष म्हणजे आमचे जिल्हा क्षयरोग केंद्राचे डोंगरजकर सर व या ठिकाणी वैद्यकीय अधीक्षक कार्यालयात असलेले उपस्थित सर्व अधिकारी व कर्मचारी वृंद आणि विशेषतः या आवर्जून कार्यक्रमाला आमच्या हाकेस साथ देऊन तुम्ही सातत्याने उपस्थित असलेले इथे नागरिक, आम्ही रुग्ण नाही म्हणणार, तुम्ही आणि आम्ही सारखेच आहोत, ही उपचार पद्धती आहे. त्यामुळं सर्वांचाच मी या ठिकाणी वेळ खूप झालेला आहे आणि उन्हाचे आपल्याला चटक लागते, तो दृष्टिकोनातून मी एक अवघ्या 2 मिनिटामध्ये आपल्याला प्रास्ताविक करतो. माननीय प्रधानमंत्री महोदयांनी ही संकल्पना उदयास आणली. 16 सप्टेंबर 2022ला या प्रधानमंत्री TB मुक्त भारत अभियानचं उद्घाटन या देशाच्या राष्ट्रपती सन्माननीय द्रौपदी मुर्मू मॅडम यांच्या हस्ते वेबकास्टद्वारे उद्घाटन करण्यात आलं. आणि ही मोहीम राबवण्याचा मागचा उद्देशच एक खास असा आहे की प्रशासनाकडून सर्व संशयित रुग्णांचं सर्वप्रथम जे काही प्रथम उपचार देण्यासाठी किंवा निदान करण्यासाठी ज्या काही तपासण्या लागतात त्या तपासण्या सर्व स्तरावरून, म्हणजे मग उपकेंद्र असू द्या, आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्र असू द्या, आमचं SDS असू द्या, DS असू, सर्व स्तरावरती आमच्या हॉस्पिटलमध्ये सर्व शासकीय रुग्णालय याचं तपासण्या ह्या मोफत केल्या जातात. त्यासोबत तपासणीमध्ये जर निदानात आढळून आला की रुग्णास काही TB आजाराविषयी जर आढळून आलं तर त्याला उपचारसुद्धा मोफत दिला जातो. त्यासोबतच शासनाकडून त्यांना प्रोटीनयुक्त सकस आहार मिळावा या उद्देशाने DBT म्हणजे निक्षय पोषण आहार ही योजना आपण त्यांना त्यांच्या बँक डिटेल्स घेऊन त्यांच्या खात्यावरती दर महिन्याला 500 रुपये म्हणजे 6 महिने मिनिमम आमच्या नॉर्म्सनुसार त्याला आपण देतो. काही खाजगी रुग्णालयामध्ये निदान लागलेल्या रुग्णांना काही प्रॅक्टिशनरला असं वाटलं की बा 6 महिन्यापुढेही त्याला ट्रीटमेंट द्यावी लागते, त्यांनी जर एक्सटेंड केला तर ते 9 महिन्यापर्यंत आम्ही त्या किंवा जास्तीत जास्त 1 वर्षापर्यंत, खूप झालं तर 14 महिन्यापर्यंत ती ट्रीटमेंट जाऊ शकते. तर तितका कालावधी आम्ही त्यांना ते पोषण आहार योजनेचा लाभ देतो. म्हणजे आम्ही असं ऑब्झर्व पाहिलं की शासनाच्या असं लक्षात आलं की योजना आपण देतोय, परंतु त्या योजनेचा लाभ कितपर्यंत लाभार्थी घेतोय. मग पहिल्या टप्प्यात असं लक्षात आलं आमच्या की अकाउंटला पैसे दिले, बरेच रुग्ण सांगतात की पैसे आम्हाला मिळालेच नाही. हालाकी ते पेशंटला पैसे जातात आमच्याकडून डायरेक्ट तुमच्या खात्यावरती, पण ते तुमचं खातं कुठंतरी मायनस असतं, सोसायटीला असतं, बरेच कारण असतात. पैसे जातात पण पैसे तुम्हाला दिसत नाही.
असे काही लक्षात आलं. म्हणून मग तुम्ही पैसे तुमच्या उपचारासोबत तुम्ही सकस आहाराला ते खाऊ शकत नाही, त्याचा घेऊन उपयोग घेऊ शकत नाही, असं लक्षात आलं. बऱ्याच रुग्णांचं असं बी लक्षात आलं की जेव्हा आजारी कुटुंबातला करता पडतो त्यावेळेस परिस्थिती अशी निर्माण होते की त्याचं इकॉनॉमिकल स्टेटस मंदावतं आणि मग अशा परिस्थितीमध्ये त्याच्या घराची आर्थिक परिस्थिती कोलमडते आणि मग त्याला ते रुटीन जीवन जगायला मुश्किल होतं. आणि मग अशा परिस्थितीमध्ये त्याला या पैशाचा उपयोग काय करतो तो? घरच्या गरजा पूर्ण करण्यासाठी करतो, म्हणजे सकस आहार घेतच नाही तो. आमचा उद्देश असतो की त्यांनी त्या पैशाचा उपयोग सकस आहार घ्यावा. मग ही सगळी बाब लक्षात आल्यानंतर आणि समाजव्यवस्थेतलं काही जी काही परिस्थिती पाहिली आणि ते सगळा दुरावा तुमच्याबद्दल पाहण्याचा दृष्टिकोन कुठेतरी बदलावा हा त्या मागचा हेतू आहे. म्हणून मग काय केलं की पंतप्रधान महोदयांनी प्रधानमंत्री TB मुक्त अभियान हे सुरू केलं आणि याच्या माध्यमातून व्यक्तिशः काही समाजसेवा करणारे लोक आहेत, दानशूर व्यक्ती आहेत, व्यापारी आहेत, काही सामाजिक संस्था आहेत, अशा विविध लोकांच्या माध्यमातून आपल्याला सहयोग देण्याचा उपक्रम राबविला. ज्याचं उदाहरण म्हणजे भारती ही फाउंडेशन जी आहे, भारती जनकल्याण फाउंडेशन, यांना आम्ही एक THO कार्यालयामध्ये बोलून घेऊन एक चर्चा केली, मिटिंग केली आणि त्यांनी पहिल्या शब्दात सांगितलं की सर 20 पेशंट आम्ही लगेच दत्तक घेतो. म्हणजे ही कुठंतरी समाजाचं देणं लागतं म्हणून सामाजिक कार्य करणाऱ्या संस्था आहेत, व्यक्तिशः व्यक्ती आहेत, आजही लोकांना सामाजिक बांधिलकी जोपासणारे आपल्या निदर्शनास येतात. आणि म्हणून कंटाळे सरांनी सांगितलं की बा सर आमच्याकडे तालुक्यामध्ये 52 पेशंट उपचारित आहेत आणि आम्हाला त्या 52 रुग्णांना मदत द्यायची आहे, सगळ्यांची सहमत आहे. हे आम्ही लाभ देतो ते सगळ्यांना नाही देत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल सगळ्यांना का? काही बरेच जण असे सांगतात की बा आमचं चांगलं आहे, आम्हाला घरी सगळं मिळतं, त्यामुळे आम्हाला काही या लाभाची गरज नाही. पण बऱ्याच जणांना त्या लाभाची गरज असते आणि हे आम्हाला तुम्हाला मी पैशाच्या स्वरूपात न देता धान्याच्या स्वरूपात देण्याचा उद्देशच आहे. हे तुम्ही घरी नेऊन याचं आहार करून तुम्ही ते खायचं आहे, जेणेकरून तुम्हाला औषध उपचारासोबत प्रोटीनयुक्त आहार मिळणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून तशी ती किट तयार केलेली आहे. आणि मग ते तुम्ही घरी जाऊन त्याचा पूर्णतः लाभ घ्यायचा आहे, जो कोणी तुमचा रुग्ण असेल. नातेवाईकांनी सुद्धा ही लक्षात घ्यायची बाब, कारण जर नेलं आपण एका दिवसात तुमच्या घरात जर 10 माणसं असतील तर ते आजचं दिलेलं किट एका दिवसात जर केलं ते वाटप डिस्ट्रीब्यूट तर एकाच दिवशी संपून जाईल, मग दुसऱ्या दिवशी पेशंटला ते आहार भेटणार नाही. म्हणून आपल्याला विनंती आहे की आमचा उद्देश जो आहे की तो आहे की त्या रुग्णाला आहार मिळावा, महिनाभराला त्याला लागेल असा तो आपण दिलेला आहे किटमध्ये.
दुसरा दृष्टिकोन असा आहे की सामाजिक दृष्टिकोन बदलावा. समाजव्यवस्थेमध्ये एखादा आजार कुठल्याही आजाराने ग्रस्त झाला, HIV असेल, TB असेल, लेप्रसी कुष्ठरोग असेल, असा कुठलाही आजार झाला की लोक लगेच पाहताना अरे बापरे ते असं रे बाप, तसं रे बाप, म्हणजे ही जी मानसिकता आहे लोकांची ही कुठंतरी बदलली पाहिजे. मग ही बदलण्यासाठी अशा विविध सामाजिक उपक्रम राबणाऱ्या लोकांचा अप्रोच आपल्यापाशी आला पाहिजे. म्हणून मग ह्या लोकांना दानशूर व्यक्तीला आपण देत नाही का शासनाकडून देतोय, पण यांचाही कुठंतरी हिरिगिरीने सहभाग वाढवावा आणि पाहण्याचा दृष्टिकोन समाजव्यवस्थेमध्ये बदलावा. आणि आपल्याला विनंती करतो की ज्यांनी कोणी चूक केली ती चूक आपण नका करू. TB हा आजार संसर्ग आहे, पसरणार आहे, कॉन्टॅक्ट टू कॉन्टॅक्ट वाढणार आहे. मग हे वाढ कुठंतरी थांबवायची आहे. 2025 पर्यंत आपल्याला TB मुक्त भारत करायचा आहे. तर आम्ही म्हटल्याने किंवा पंतप्रधानांनी म्हटल्याने होणार आहे का? त्यामध्ये सगळ्यांचं योगदान लागणार आहे. जसं की आता हे प्रायव्हेट प्रॅक्टिशनर आहेत, यांच्या OPDमध्ये जेव्हा तपासणी करतात त्यांना लक्षणं लक्षात आले की ते पण आपल्याला रुग्ण शोधून देतात. म्हणजे सर्व स्तरावरून शोध मोहीम चालू आहे, सर्व स्तरावरून मदतीचा हात पण आहे आणि सर्व स्तरावरून लोक मदत करतायत. पण कमी कुठे पडतोय? पहिला टप्पा खरा म्हणजे आपल्या घरातून सुरुवात झाली पाहिजे. आपल्या घरात एखादा आजारी जर आपण उपचार घेत असेल तर पहिलं प्रिकॉशन काय घेतलं पाहिजे? जेव्हा आम्ही इथं काउन्सिलिंगमध्ये कटाळे साहेब सांगतात की सर तुम्ही आता हे अशी अशी काळजी घ्या, तुमच्या कुटुंबातल्या लोकांची तपासणी करून घ्या. आता तुम्हाला प्रश्न पडतो की बाबा माझ्या आजारी पडलेल्या रुग्णाला फक्त गोळ्या द्यायच्यात, माझ्या घरातल्या लोकांची काय तपासणी करून घ्यायची काय गरज आहे? तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या सगळ्यांनी, इथं आज जे उपस्थित सर्व जे आहेत रुग्ण आणि रुग्णांचे नातेवाईक, आपल्याला विनंती करतो की तुम्ही तुमच्या कुटुंबाची तपासणी करून घ्या. ही प्रिकॉशन लोकांनी घेतलं नाही म्हणून त्याची ते पसरत गेलं, फिरत गेलं आणि त्याचा प्रसाद तुम्हाला दिला आणि तुमची चूक नसताना तुम्हाला ते भवलं. तर ती चूक पुन्हा होऊ नये, पुन्हा याचा उद्रेक होऊ नये, याच्यासाठी काय करायचं, इथून गेल्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये तुम्ही तुमच्या कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांचे कटाळे साहेब इथून कुटुंब देतील कुटुंबाला, त्यांनी सगळ्यांनी सकाळी पहिला थुंकी नमुना तुमचा जो आहे थुंकी ते डब्यात टाकून इथं तपासणीला आणून द्यायचा आहे.
आपण सगळ्यांना सांगितलं, सगळ्यांच घेतलेलं आहे. घरातल्या.
घरात कोणाला काही आजार असो, लक्षणं असो अथवा नसो, बऱ्याच जण म्हणतात काहीच नाही तर मग कशाला करायचं. आनंदाची गोष्ट आहे, काहीच नाही, पण ही तुम्ही कोण ठरवणार? जेव्हा तुम्ही थुंकी तपासणीला देणार, तपासल्यानंतर रिपोर्टमध्ये काहीच नाही निघालं तेव्हा तुमचा जीव शांत होईल की नाही? तुम्हाला भीती मनातली निघून जाईल की नाही? मला झालं झालं, माझ्या कुटुंबाला कोणाला काही नाही झालं, बरोबर आहे की नाही? म्हणून ही काळजी म्हणून तुम्ही थुंकी नमुने सगळ्यांना तपासणीसाठी पाठवायची विनंती करतो. आणि त्यानंतर जर कोणाला काहीच नाही निघालं तर कंटाळे साहेबाकडे ते रिपोर्ट येतो आणि कंटाळे साहेब त्यांना होऊ नये म्हणून, आतापर्यंत तुम्हाला माहिती आहे की आजार झाल्यावर आपण गोळ्या खातो, आजार होऊ नये म्हणून कधी गोळ्या खाल्ल्यात का?
नाही. हे ऐकलं का कधी? म्हणून आता टीबीचा आजार रोखण्यासाठी आम्ही TPT म्हणजे प्रिव्हेंट थेरपी म्हणजे प्रिकॉशन म्हणून तुम्हाला तुमच्या कुटुंबातल्या सदस्यांची तपासणी करतो आणि ज्याला आजार नाही आहे त्याला होऊ नये म्हणून आपण त्या गोळ्या देतो. ते पण कंटाळे साहेब तुम्हाला मदत करतील. तुम्हाला जसं आजाराला मदत करतायत तसं तो पण करतील. तर ह्या सगळ्या एक एक टप्प्याटप्प्याने गोष्टी करत जाऊ आपण. तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा सहयोग तुमचा लागणार आहे. बाकी सगळे लोक तर करतायत, आमची पूर्ण टीम करते काम, पण तुम्ही जर याच्यात पुढाकार घेतला आणि मला झाला, माझ्या कुटुंबाला होऊ नये आणि माझ्या गावात कुटुंबात कोणाला पसरू नये याची काळजी मी घेणार एक जागरूक नागरिक म्हणून. ही संकल्पपूर्ती शपथपूर्ती आपण इथं घ्यायची आहे आणि आपल्या सर्वांना विनंती आहे की आज आपण इथून घरी जाताना 100% आज शपथ ही घ्यायची की मी माझ्या कुटुंबातल्या सर्व सदस्यांची, माझ्या शेजाऱ्या पाजाऱ्यांची तपासणी करून घेण्यासाठी प्रवृत्त करेल, एवढी मी सगळ्यांना विनंती करतो. आणि विशेष म्हणजे जनकल्याण, भारती जनकल्याण या संस्थेनं आव्हानाला या दाद देऊन पुढाकार घेऊन या रुग्णांना दत्तक घेतलं, त्याबद्दल मी त्यांचं प्रशासनाच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करून धन्यवाद मानतो. आपला असाच सहयोग पुढे सर्व रुग्णांना मिळावा. आपणही या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल मी प्रशासनाच्या वतीनं थोडा कारणा उशीर झाला परंतु तुमचंही खरं खरं आभार मानतो. आणि सर्व म्हणजे अधिकारी वर्गांनी या ठिकाणी आवर्जून वेळातला वेळ काढून उपस्थित राहिले त्याबद्दल मी DTCच्या वतीनं त्यांचे आभार मानतो आणि सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण जास्त वेळ न घेता फक्त 1-2 मिनटं फक्त वैद्यकीय अधीक्षक या कार्यक्रमाचे अध्यक्ष असल्यामुळे ते समारोप करतील आणि नंतर आपण किट डिस्ट्रीब्युशन करूया. Thank you.